पन्हाळगडाला सिद्दी जोहरनं टाकलेल्या वेढ्यातून छत्रपती शिवाजी महाराजांची सुखरूप सुटका करण्यासाठी प्रति शिवाजी बनलेल्या शिवा काशीद यांचं बलिदान अजरामर आहे. शिवा काशिदांच्या समाधीच्या विकासासाठी निधी देऊ अशी ग्वाही खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आणि खासदार धैर्यशील माने यांनी दिली. तर छत्रपती शिवरायांच्या गनिमी काव्याची प्रेरणा नव्या पिढीनं घेतली पाहिजे असं आवाहन प्राध्यापक मधुकर पाटील यांनी केलं. स्वराज्यासाठी प्राणांची आहुती देणारे वीर शिवा काशीद यांच्या 364व्या पुण्यतिथीनिमित्त पन्हाळगडावर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पन्हाळगडाच्या पायथ्याशी नेबापूर इथल्या वीर शिवा काशीद समाधीला खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, खासदार धैर्यशील माने, समरजितसिंह घाटगे, माजी आमदार चंद्रदीप नरके, भारत पाटील, संजीवनचे संस्थापक PR Bhosale यांच्या हस्ते अभिषेक आणि अभिवादन करण्यात आलं. यावेळी शिवा काशीद यांचं स्वराज्यासाठी बलिदान मोलाचं असून समाधीस्थळाच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी दिली. तर समाधीस्थळाच्या विकास कामांचे प्रस्ताव पाठवावेत, त्याला मंजुरी देऊ असं खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं. यावेळी वीर काशिदांच्या समाधीला अभिवादन करून Kolhapur हायकर्सच्या पन्हाळगड पावनखिंड ट्रेकिंगला सुरुवात झाली. Kolhapur आतील अक्षयकुमार क्लबच्या युवकांनी आणि सायकल ट्रेकिंग धारकांनी अभिवादन केलं. वीर शिवा काशीद स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी समाधीला अभिषेक घालून अभिवादन केलं. तसंच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील शिवभक्त संघटनांनी पहाटे शिवज्योत प्रज्वलित करून नेल्या. गडाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ वीर शिवा काशीद पुतळा, बाजीप्रभू देशपांडे पुतळा, शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन सोहळा पार पडला. यावेळी पन्हाळगडावर मोरोपंत ग्रंथालयात पार पडलेल्या नाभिक समाजाच्या मेळाव्यात प्राध्यापक मधुकर पाटील यांनी शिवकालीन इतिहास आणि शिवा काशीद बलिदान या विषयावर मार्गदर्शन केलं. यावेळी मान्यवरांची मनोगत झाली. महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या वतीनं सत्कार सोहळा पार पडला. यावेळी Kolhapur युवक संघटनेच्या वतीनं महाप्रसाद आणि रक्तदान शिबिर पार पडलं. दरम्यान तानाजी गंगाधर आणि संग्राम माटे यांनी शिवाजी महाराज आणि मावळ्यांच्या साकारलेल्या वेशभूषा सर्वांचं आकर्षण ठरल्या. यावेळी माजी नगराध्यक्ष आसिफ मोकाशी, रवींद्र धडेल, MR Tipugade, जिल्हाध्यक्ष बाबासाहेब काशीद, दिगंबर टिपुगडे, मारुतीराव टिपुगडे, सयाजी झुंजार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.